राजकारण्यांचं तेवढं बरं असतं, कोणी कितीही आरोप करा, काहीही करा, त्यांच्यावर कारवाई लवकर होत नाही. बरं, स्वतःचं राजकीय वजन वापरून ते काहीही करू शकतात. कुठली बातमी वर आणतात, कुठली बातमी हळूच दाबतात. आता बघा ना, काल सकाळी एका वृत्तपत्रानं एक बातमी दिली. बातमीनंतर अपेक्षा होती की सर्वत्र दिवसभर ती बातमी चालेल, परंतु राजकारण्यांना राजकीय वजन वापरलं आणि ज्या एक दोन चॅनलवर ती बातमी होती त्या बातम्या ऑटोमॅटिक डिलीट झाल्या. अनेकांना वाटलं प्रकरण दबलं, परंतु आज सकाळी पुन्हा कुणाच्या तरी मनात आलं आणि बातमी सुरू झाली. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री असलेल्या संजय शिरसाट यांच्या पुत्राचे नवीन प्रताप समोर आलेत, कारण एका विवाहितेने त्यांच्या पुत्रावर शारीरिक आणि मानसिक छळाचे आरोप केले. इतकंच नव्हे तर त्यांच्या मुलाची 3 लग्न झालीत, त्याने माझा गर्भपात केला, त्यानं मला धमकी दिली, अशा पद्धतीचे आरोप सुद्धा एका नोटीसच्या माध्यमातून करण्यात आले. इतकंच नाही तर मी पोलिसांकडे गेले होते, पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही आणि त्या मुलाने माझे वडील एकनाथ शिंदेचा उजवा हात आहे, त्यांचं कोणी काही करू शकत नाही, म्हणून तू कंप्लेंट करू नको, जर तसं केलं तर मी तुझ्या कुटुंबियांना संपवेल, अशी धमकी सुद्धा केली. आणि ही सगळी सत्यता अशी वाटायला लागते कारण डिसेंबर 2024 मध्ये कंप्लेंट दिलेली असताना सुद्धा आज 25 मे 26 मे इतके दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा पोलिसांकडून कुठली कारवाई करण्यात आलेली नाहीये. शेवटी पोलिसांक एका वकिलाने नोटीस दिली आणि ती नोटीस काल माध्यमांमध्ये व्हायरल झाली, त्यातून हा सगळा प्रकार उघडकीस आला. काय आहे हा संपूर्ण प्रकार? संजय शिरसाटांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाटांवर नेमके काय आरोप होतात आपण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी काल सकाळी सामना वृत्तपत्रामध्ये संजय शिरसाट यांच्या पुत्राचे प्रतापच्या संदर्भातली एक बातमी आली. बातमीला जे काही बळ होतं ते होतं एका नोटीसचं. ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी दिलेल्या त्या नोटीसचं 19 मे 2025 रोजी ही नोटीस देण्यात आली होती. सर्वात आधी त्या नोटीसमध्ये काय आहे, महिलेचं नाव सांगितलं जात आहे. त्या महिलेनं असं सांगितलं की ती मूळची आहे माटुंग्याची. त्यांनी सांगितलं की पक्षकार 2018 मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी आणि सिद्धांत संजय शिरसाट यांची ओळख झाली. संमतीवर आणि आपल्या प्रतिसादामुळे मोबाईलवर संपर्क आपला वाढत गेला. त्यानंतर प्रत्यक्ष भेट सिंधी सोसायटी चेंबूर मधल्या फ्लॅटवर झाली. तिथेच दोघांमध्ये वारंवार भेटी झाल्या आणि त्यात आमचे शारीरिक संबंध देखील प्रस्थापित करण्यात आले. त्यांनी माझ्यासोबत तू लग्न कर, अन्यथा मी माझ्या जीवाचं बरं वाईट करेल असं सिद्धांत शिरसाटांनी त्यांना सांगितलं, म्हणून त्या लग्नाला तयार झाल्या. 2022 तारीख सुद्धा त्यांनी सांगितलंय, 14 जानेवारी 2022 रोजी चेंबूर सिंधी कॅम्प येथल्या प्लॉटवर, त्यांच्या फ्लॅटवर, माफ करा, फ्लॅटवर बौद्ध रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं. या लग्नाला महत्वाची गोष्ट म्हणजे सिद्धांतचे वडील Sanjay Shirsat, त्यांची आई शकुंतला, बहीण हर्षदा आणि शिल्पा यांचं सुद्धा उपस्थिती होती आणि यावर सगळ्यांचे संभाषणाचे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. नंतर लग्नानंतर पक्षकारांची पती पत्नी म्हणून मी सिंधी कॉलनी चेंबूर या ठिकाणी राहत होते. अधूनमधून ते जायचे. मला काही दिवसांनी कळालं, माझे आमच्या दोघांचे शारीरिक संबंध झाले, त्यातून मला गर्भधारणा झाली. तेव्हा Siddhant Shirsat यांनी सांगितलं की आत्ताच गर्भधारणा केली तर माझी वडिलांची बदनामी होऊ शकते, म्हणून त्यांनी माझा गर्भपात घडवून आणला. माझे वडील आमदार आहेत, मी नगरसेवक आहे, त्याचा माझ्या प्रतिमेवर वाईट परिणाम होईल असं सांगून गर्भपात केला. नंतरच्या प्रकरणामध्ये त्यांना मला कळालं की त्यांच्या आधी एक विवाह झाला, त्यांनी तिथे लग्न केलं, त्यांची पत्नी त्यांच्यासोबत राहते. ही गोष्ट माझ्यापासून लपवण्यात आलेली होती. शिवाय त्यांचं पुन्हा एकदा एका तरुणीशी लग्न झालं, तीही गोष्ट मला सांगितली नाही आणि त्यांनी त्यानंतर माझ्याशी संपर्क ठेवणं बंद केलं. एक दिवस आमच्या चेंबूरच्या फ्लॅटमध्ये असं सांगितलं की काम करायचं आहे म्हणून मी आईवडिलांकडे मला राहायला जा असं त्यांनी मला सांगितलं. आणि नंतर मी पुन्हा चेंबूरला झाले तेव्हा त्यांनी सांगितलं की तो प्लॉट जो आहे, फ्लॅट जो आहे तो विकलेला आहे. आता त्या फ्लॅटवर त्यांनी मला नंतर कुठलाही संपर्क केला नाही. शिवाय जर मी या प्रकरणात कुणाचीकडे वाच्यता केली तर मी स्वतःचा जीव देईन असं सिद्धांत शिरसाटांनी धमकावलं. त्यांनी आपल्या डोक्यावर पिस्तूल लावल्याचे फोटोज मला पाठवले आणि त्यांनी मध्ये मी आज जेव्हा लग्नाला नकार दिला होता तेव्हा हातावर ब्लेड मारून जखमा सुद्धा स्वतः करून घेतलेल्या होत्या. त्याचे फोटोज आणि व्हिडिओज त्यांनी मला पाठवलेले आहेत. जर तुम्ही मला 7 दिवसांच्या आत नांदवायस घेऊन गेले नाही तर मी यामध्ये महिला आयोगाकडे तक्रार करेल असं ह्या नोटीसमध्ये क्लिअर सांगण्यात आलेलं आहे. मंडळी, आता तुम्ही मीडियामध्ये सर्व हे जे फोटोज पाहतायत, सगळीकडे जे पाहतायत ते फोटोज आणि ह्या सगळ्या गोष्टी पक्षकाराच्या वतीनं सध्या ते व्हायरल झालेले आहेत. ही बातमी, हे प्रकरण जर आपण पाहिले तर 2024 मध्ये, डिसेंबर 2024 मध्ये आम्ही पोलिसांकडे तक्रार द्यायला गेलो होतो, परंतु पोलिसांनी तक्रार घेतलं नाही असं पक्षकाराचं म्हणणं आहे. पण या संदर्भात आता काही कारवाई होते का ते आपल्याला बघणं गरजेचं असेल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की कालपासून ही बातमी दाबण्याचा प्रयत्न झाला होता. म्हणजे सांगायचं झालं तर सुरुवातीला सामनामध्ये बातमी आली, नंतर 2 चॅनलवर ही बातमी आली होती, नंतर दोन्ही चॅनलमधून जर तुम्ही बघितलं थोड्या वेळाने ती बातमी डिलीट झाली आणि आता आज काही वेळानंतर जर आपण पाहिलं तर आता सगळ्या मेन स्ट्रीम माध्यमावर ही बातमी सगळीकडे झळकायला लागलेली आहे. याचाच अर्थ हा आहे की जी धमकी त्यांच्या मंत्रीपुत्रानं त्या मुलीला दिलेली होती की माझ्या वडिलांची सगळीकडे ओळख आहे, ते उजवे हात आहेत, त्यांच्याकडे कोणी करू शकत नाही, तर ती धमकी आता मला वाटतं सध्या खरी होताना दिसते. कारण कुठलाच मीडिया, कुठलीच गोष्ट गेल्या 24 तासामध्ये यावर बोलायला तयार नव्हता. आणि आता जेव्हा माध्यमांमध्ये प्रेशर आलं, जेव्हा विरोधी पक्षांनी अंबादास दानवे असतील, इम्तियाज जलील असतील किंवा राजू शिंदे असतील यासारख्या लोकांनी या मुद्द्यावर बोलणं चालू केलं, त्यानंतर अचानक सर्व मीडियामधला पत्रकार जागृत झालाय आणि ते आता या संदर्भात कारवाई करण्यासाठी किंवा माध्यमावर बातम्या चालवण्यासाठी करतायत. आता जर माध्यमात बातमी यायलाच इतका वेळ लागत असेल तर पोलीस तक्रार कधी दाखल करून घेतील आणि तक्रार दाखल केली तर कारवाई कधी होईल आणि कारवाई झाली तर त्यांना अटक कधी होईल? या सगळ्या संदर्भात 3 लग्न केली, गर्भपात केला, धमकी दिली, एवढं सगळं होऊ नये मंत्रीपुत्रावर साधी कारवाई होईल का? गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस या संदर्भात नेमकी काय भूमिका घेतात? राज्यात कायद्याचं सरकार आहे असं म्हणणाऱ्या चित्रा वाघ आणि महिला आयोगाच्या संदर्भात नेहमीच आम्ही महिलांच्या हक्कासाठी लढतो म्हणणाऱ्या रुपाली चाकणकर या संपूर्ण प्रकरणात काय बाजू मांडतात आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.